नमस्कार. आज भाद्रपद शुद्ध द्वादशी. आज ज्ञानेश्वरांचाच एक अभंग आपण पाहणार आहोत. पूर्वजन्मी सुकृते थोर केली, ते मज आजी फळासी आली. परमानंदू आजी मानसी, भेटी झाली या संतासी. माय बाप बंधू सखे सोयरे, याते भेटाया मन न धरे. एक एका तीर्थाहुनी आगळे, तया माझी परब्रह्म सावळे. हे पियूछा परते गोड लागत, पंढरी रायाचे भक्त भेटत. बाप रखुमादेवी वर विठ्ठले, संत भेटता भवदुःख फिटले. भौतिक सुखाच्या मागे धावणाऱ्या मानवी जीवनाला मीपणाच्या भानातून बाहेर काढून त्या जीवनाला योग्य ते वळण मिळावे आणि वेळ पडली आणि दैव अनुकूल असेल तर आत्मसाक्षात्कारातून प्रकट होणाऱ्या दिव्य आणि आध्यात्मिक सामर्थ्याने संपन्न बनावे. यासाठी संत सत्पुरुष अट्टहास धरतात. संतांचे जीवन संपूर्ण समाधानी आणि आनंदमय बनलेले असते. संत ज्ञानेश्वरांसारख्या थोर योगी भक्त संतालाही पूर्वजन्मीची सुकृत म्हणून संत संगती लाभली, याचा आनंद तर होतोच. असे संत सामान्य माणसाला संगती देऊन समाधान आणि आनंदाची प्रचिती देत असणारच. त्यासाठी भाविक साधक लोकांनी संतांच्या संगती जीवन व्यतीत करण्याचा प्रयत्न मात्र अवश्य करावा. आत्मज्ञान, ब्रह्मज्ञान, ब्रह्मानंद यांचा आनंद संतांच्या सत्पुरुषांच्या संगतीत राहिल्यावरच मिळवता येतो. सद्गुरू हाही थोर संतच असतो. त्याच्या संगतीत सामान्यांचा विकास घडतोच. संत सद्गुरू ब्रह्मनिष्ठ असल्याने त्यामध्ये संसार मात्र जागा अजिबात राहत नाही. संतांनी, येथे ज्ञानेश्वरांनी भक्तीसाठी संत संगती फार महत्त्वाची मानून आवश्यक मानली आहे. संत कोण हे सांगून त्यांच्या संगती परमानंद मिळतो असं ते सांगतात. प्रथम अखंड हरी वाचेसी तो संत, ज्ञानदेवी निजसूत्र तोची धन्य शुद्ध पवित्र, हरी वाचुनी त्याचे वक्र नेणे आणिक दुसरे. अशा थोर संतांची संगती मला लाभली, माझे भाग्य थोर असं त्यांना वाटलं. भाग्याचा उदय म्हणावा का दैवाची गती म्हणावी, मला संतांची संगती प्राप्त झाली. संत कोणते? ज्यांच्या सहवासात प्रत्यक्ष भगवंत खेळत असतो.
संतांचे संगती प्रेमाचा कल्लोळ, आनंदे गोपाळा माझी खेळे. स्वतः ज्ञानेश्वरांना विठ्ठल नामाच्या गजरात आनंदाने नाचणारे विठ्ठलाचे भद्र जातीय भेटले, याचा आनंद होतो. संत समागम म्हणजे सर्व साधनांचा राजा असतो. असा संत समागम मला लाभला आणि तो माझ्या पूर्वजन्मीचे जे पुण्य होते ते आज फळाला आले, असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. त्यांच्या दिव्य व्यक्तिमत्वाने प्रेरित होऊन वैष्णवांचा मेळा त्यांच्या भोवती गोळा झाला. त्याचा त्यांच्या मनाला परमानंद झाला आहे. या वैष्णवात पुरुषांबरोबर स्त्रिया ब्राह्मणांच्या बरोबर अस्पृश्य आहेत. ज्ञानी आणि भक्तीने मान्य झालेले असल्याने ज्ञानदेवांना त्या संतांच्या भेटीने विलक्षण आनंद झालेला आहे. सर्वजण जाती कुळादिकांच्या अभिमानाच्या पलीकडे गेलेले. परमात्मा सुखापुढे आणि परस्पर प्रेमापुढे त्यांना कसलीच आठवण नाही. अत्युत्कट प्रेमाने हे मायबाप, बंधू, सखे, सोयरे बनून सगळे बनलेले संत आहेत. त्यांना भेटायला मन आतुर झालेले आहे. त्यांचा गुणगौरव करावा, सुखानंद द्यावा असा हृदयीचा शुद्ध भाव येथे ज्ञानेश्वर प्रकट करीत आहेत. नामा असो की चोखा, सावता असो की गोरा कुंभार, जनी असो की कान्होपात्रा, हे सर्व तीर्थाहून अधिक पवित्र आहेत. शिवाय त्यांच्यासोबत सावळे असे परब्रह्मही आहेत. यांची भेट अमृताच्या गोडीहून अधिक गोड आहे, कारण हे भेटणारे सर्व संत पंढरी रायाचे भक्त आहेत. असे हे शुद्ध हृदयाचे, जातीकुलाचा अभिमान सोडलेले संसारी संत भेटल्याने हे बाप रुक्मादेवीवरी विठ्ठल मला तरी या संसारातले भवसागरातले दुःख नष्ट झाले असेच वाटते. चोखा मेळा म्हणतात, चोखा म्हणे घडेल संतांची संगती, सहज पंगती बैसेन मी. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.